नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता लाडकी बहीण योजनेच्या बाबतीतील महत्त्वाचे अपडेट आहे. तर नेमके अपडेट काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा. तर तुम्हाला माहितीच असेल की जून महिन्यापासून बऱ्याचशा महिलांचे पैसे यायचे बंद झालेले आहे, कारण पुन्हा एकदा अर्जांची फेरछाननी सुरू आहे. आता यामध्ये ज्या महिला अपात्र होणार आहे अशांचा हप्ता आता बंद होणार आहे. तर आता ग्रामविकास विभागातर्फे एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे की ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की ज्या महिला सरकारी कामामध्ये आहेत अशांचे हप्ते तर बंद होणारच आहेत, त्याचबरोबर यांच्यावरती कार्यवाहीसुद्धा केलेली जाणार आहे. तर नेमकं परिपत्रक काय आहे आता हे आपल्याला थोडक्यामध्ये समजावून घेऊया. तर इथे बघू शकता, दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे ग्रामविकास विभागातर्फे. तर यांना महिला व बाल विकास विभागाने आदेश दिलेले आहेत. तर विषय काय आहे थोडक्यात बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचारी महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याबाबत, म्हणजे काही सरकारी अधिकारी आहेत, ज्या काही कर्मचारी आहेत ज्यांनी याचा लाभ घेतलेला आहे अशांवरती आता कार्यवाही करणार आहे. तर नेमकं डिटेल्समध्ये खाली पाहूया. तर बघूया, सोबत जोडलेल्या संदर्भातील पत्राचे कृपया अवलोकन व्हावे. तर आता बघा, इथे माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने म्हणजे जो काही डाटा मिळाला आहे त्यानुसार जिल्हा परिषदांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांची यादी महिला व बाल विकास विभागाने संदर्भातील पत्रान्वये पाठविली आहे. तर सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यबाबतीचा अहवाल सादर करणे कळविले आहे. तर आता इथं महिला व बालविकास विभागाने स्वतः पत्र पाठवून त्यांना सांगितण्यात आलेलं आहे की ज्या महिला जिल्हा परिषदमध्ये कामाला आहेस तर त्यांनी अपात्र असताना देखील याचा लाभ घेतलेला आहे. तर मग आता अशांवरती तुम्ही कार्यवाही करणं इथे गरजेचं आहे. तर मग आता किती महिला आहे आपण बघूया. तर सदर पत्रासोबत महिला व बाल विकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण 1183 नावे समाविष्ट आहे. सदरचे अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत आहे. जिल्हा परिषदा स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची नियुक्ती तथा शिस्तभंगविषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला व बालविकास विभागास उपलब्ध करून द्यावी व त्याची प्रत ग्रामविकास विभागास उपलब्ध करून द्यावी. तर मग आता इथे सरळ सरळ सांगण्यात आलेलं आहे की ज्यांनी याचा अपात्र असताना लाभ घेतलेला आहे अशा जे काही सरकारी कामामध्ये महिला आहेत अशांवरती आता कार्यवाही करण्यात यावी. तर मग हीच होती एक महत्त्वाची अपडेट. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल आणि याचा जर तुम्ही अपात्र असताना देखील लाभ घेतला असेल तर नक्कीच तुमच्यावरती ही कार्यवाही आता होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांमध्ये शेअर करा, लाईक करा. तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच महत्त्वाचे अपडेट्स आणि व्हिडिओ सर्वात आधी आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील.